कंट्रोलर, गारगोटी गाडी किती वाजता आहे हो? कोल्हापुरातील ST स्टँडवरील कंट्रोलरांच्या खिडकीमध्ये वाकून पाहत मी विचारले. नाकावर चष्मा असणारे कंट्रोलर रजिस्टरमध्ये काहीतरी लिहित बसले होते. त्यांनी अजिबात वर पाहिले नाही की माझ्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही. मी बराच वेळ त्यांच्या उत्तराची वाट पाहिली आणि पुन्हा एकदा जोरानं विचारलं, अहो कंट्रोलर साहेब, गारगोटी गाडी किती वाजता आहे विचारतोय मी. कंट्रोलरनी कंटाळून वर मान केली आणि माझ्याकडे न बघता उत्तर दिलं, 1 वाजता. त्यानंतर तिट्ट्याकडे जायला किती वाजता गाडी आहे मी पुन्हा विचारलं. या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही. उत्तर द्यावं असं त्यांना बहुतेक वाटलं नसावं. त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि मान खाली घालून ते आपले काम करू लागले. बघा, माझा अनुभव असा आहे, तुमचा अनुभव यापेक्षा वेगळा असणार नाही. बहुतेक ठिकाणी कंट्रोलर कंटाळलेले, वैतागलेले आणि आपल्याच तंद्रीत असणारे असतात. प्रवाशांच्या सोयीसाठी आपण आहोत हे सोयीस्कररित्या ते विसरतात. मेहरबानी केल्याप्रमाणे एखाद्या प्रश्नाचं उत्तर ते नाईलाजानं देतात. त्या दिवशी राधानगरीमध्ये मात्र वरील गोष्टीच्या बरोबर उलट गोष्ट घडली. राधानगरीमधील काम आटोपून मी स्टँडवर आलो. स्टँडच्या गेटमधून आत आल्या आल्या, अहो मानकर साहेब, लवकर या, गारगोटी गाडी लागल्या, असा आवाज आला. आवाजाच्या दिशेनं पाहिलं, राधानगरी ST स्टँडचे कंट्रोलर निंबाळकर साहेब मला हात करून बोलवीत होते. गोरेपान, देखणे, इन्शर्ट केलेले, रुबाबदार आणि हसतमुख व्यक्तिमत्व म्हणजे आनंदराव निंबाळकर साहेब. कंट्रोलर असे असू शकतात यावर माझा प्रथमदर्शनी विश्वासच बसला नाही. पण निंबाळकर साहेब या सगळ्याला अपवाद होते. आपले लिखाणाचे काम संपल्यानंतर ते स्वतःच्या खुर्चीत कधीच बसून राहिले नाहीत. ते स्टँडवर बाहेर येत, प्रवाशामध्ये मिसळत, कुणाची काही अडचण असली तर समजावून घेत आणि प्रत्येकाला मार्गदर्शन करीत असत. एके दिवशी मी स्टँडवर त्यांच्याबरोबर बोलत उभा होतो. डोक्यावर ओझं घेतलेला एक खेड्यातला शेतकरी साहेबांच्या जवळ आला आणि म्हणाला, साहेब, तिट्ट्याकडे जायला किती वाजता गाडी आहे? मामा, तुम्हाला यायला जरा वेळ झाला. आत्ताच कणकवली निपाणी गाडी गेली. 15 मिनिटात राधानगरी गारगोटी गाडी आहे आणि त्याच्यानंतर राधानगरी निपाणी गाडी आहेच. बसा बाकावर तोपर्यंत, गाडी लागली की मी तुम्हाला सांगतो. निंबाळकर साहेबांनी सविस्तर सांगितलं. त्या शेतकऱ्याला खूप बरं वाटलं. तो बाकावर जाऊन शांतपणे बसला.
आमचे मामा कोकणातले, देवगड तालुक्यातील शिरगाव हे त्यांचं गाव आणि त्या गावातील आंबेखोल ही वाडी. मामांची मुलगी म्हणजे आमची वहिनी, बँकेतील भावाची पत्नी. दरवर्षी दिवाळीला माझे भाऊ अण्णा मामांना दिवाळीचा फराळ पाठवत असतात. कोल्हापूर देवगड गाडीमधील ड्रायव्हरकडं फराळाचं पार्सल द्यायचं, ते मामांना मिळायचं. मग फराळ पोचला की मामांचं पत्र यायचं. त्यावेळी टेलिफोन किंवा मोबाईल ही सेवा नव्हती. मी राधानगरीला सर्व्हिसला असल्यामुळं यावेळचं मामांना फराळ पाठवण्याचं काम अण्णांनी माझ्याकडं सोपवलं होतं. हे बघ, माझं जरा महत्त्वाचं काम असल्यामुळं मी कोल्हापूरला जात आहे. तू राधानगरीतून देवगड गाडीला हा फराळाचा बॉक्स ड्रायव्हरकडं आठवणीनं दे, अण्णांनी मला निक्षून सांगितलं. मी तो बॉक्स घेतला, राधानगरी स्टँडवर आलो. देवगड गाडीला अजून बराच अवकाश होता. गाडी येईपर्यंत शाळेत जाऊन येता येईल असा विचार करून मी तो बॉक्स निंबाळकर साहेबांच्या केबिनमधल्या रॅकवर ठेवला. साहेब, मी जरा खाली शाळेकडे जाऊन येतो. हा बॉक्स इथं जरा वेळ असू दे, देवगड गाडीला द्यायचा आहे, मी आल्यानंतर देईन, असं म्हणून मी शाळेकडे निघून गेलो. शाळेत आल्यानंतर तास घेण्याच्या नादात मी बॉक्स विसरूनच गेलो. दुपारच्या सुट्टीत एकदम लक्षात आलं की फराळाचा बॉक्स आपल्याला देवगड गाडीला द्यायचा होता. मी धावत पळत स्टँडवर आलो. निंबाळकर साहेब, देवगड गाडी गेली? मी विचारलं. देवगड गाडी कधीच गेली का हो? साहेबांनी मला विचारलं. काही नाही, त्या गाडीला मला फराळाचा बॉक्स द्यायचा होता, मी म्हणालो. फराळाचा बॉक्स ना, मी दिला की, साहेब म्हणाले. बॉक्स दिला? कुणाकडे दिला? तुम्ही कसं काय दिला? मी बावरून विचारले. अहो, देवगड गाडी आली, गाडीचा ड्रायव्हर गाडीची नोंद करायला खाली उतरला. मी इकडे तिकडे पाहिलं, तुम्ही दिसत नाही म्हटल्यावर तुमच्या बॉक्सवरचा पत्ता मी ड्रायव्हरला दाखवला आणि त्यांना विचारलं, यांना तुम्ही ओळखता काय? तर ते म्हणाले, मी यांना ओळखतो, त्यांच्या दारातच STचा स्टॉप आहे, मी हा बॉक्स त्यांना देतो. मग मी तो बॉक्स ड्रायव्हरकडे दिला. साहेब म्हणाले. तुमच्या कामाच्या व्यापातून तुम्ही कसे काय काम केलं हे? मी त्यांना आश्चर्यानं विचारलं. काम काय दररोजच आहे, पण दिवाळी वर्षातून एकदाच येते ना. त्यात तुम्ही देवगड गाडीला फराळाचा बॉक्स द्यायचा आहे असं मला सांगून पण गेला होता ना, मग मी आठवणीनं दिला एवढंच, साहेब सहज म्हणाले. साहेब, तुमचे आभार कसे मानावेत कळत नाही, मी म्हणालो. अहो सर, तुम्ही काय आणि आम्ही काय, आपण जनतेच्या सेवेसाठीच आहोत ना, साहेब म्हणाले.
निंबाळकर साहेब, तुमच्यासारखा कंट्रोलर मी आजपर्यंत कधीच पाहिला नाही, मी म्हणालो. आज निंबाळकर साहेब गारगोटीमध्ये सेवानिवृत्तीचे जीवन जगत आहेत. आमच्या गावचे शिवाजी पवार यांच्यासारखे अनेक कंडक्टर निंबाळकर साहेबांना आदर्श मानतात. परवा निंबाळकर साहेबांची गारगोटीमध्ये भेट झाली. तोच हसरा चेहरा, रुबाबदार व्यक्तिमत्व. त्यावेळी त्यांना हा किस्सा मी परत एकदा सांगितला. त्यावेळी ते हसून म्हणाले, आयुष्यामध्ये मी नोकरी फक्त पगारासाठी कधीच केली नाही, जनतेच्या सेवेसाठी केली. म्हणूनच तुमच्यासारखे लोक माझी नेहमी आठवण काढतात. STचे ब्रीद वाक्यच आहे ना, प्रवाशांच्या सेवेसाठी. धन्यवाद.